नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की राज्यातील शाळा 8 व 9 जुलै रोजी बंद राहणार का, या शाळांना सुट्टी असणार का, या संदर्भात शिक्षण विभागाचं अतिशय महत्त्वाचं असं परिपत्रक निघालेलं आहे. तर काय आहे या पत्रामध्ये सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या कार्यालयाचं हे पत्र आहे, दिनांक 2 जुलै 2025 रोजीचं. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, 2 शिक्षणाधिकारी माध्यमिक जिप सर्व, 3 शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम. विषय: अंशतः शाळा टप्पावाढीसाठी पुरवणी मागणीमध्ये आर्थिक तरतूद न झाल्याने दिनांक 8 व 9 जुलै 2025 रोजी राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व शाळा बंद असल्याबाबत. संदर्भ शिक्षण समन्वय संघ महाराष्ट्र राज्य यांचे निवेदन दिनांक 1/7/2025. पाहूयात. उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भीय निवेदन सुलभ संदर्भासाठी सोबत जोडण्यात येत आहे. अंशतः शाळा टप्पावाढीसाठी पुरवणी मागणीमध्ये आर्थिक तरतूद न झाल्याने दिनांक 8 व 9 जुलै 2025 रोजी राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व शाळा बंद ठेवण्याबाबत शिक्षण समन्वय संघ महाराष्ट्र राज्य यांचे निवेदन प्राप्त झाले आहे. तरी विद्यार्थी हित लक्षात घेता दिनांक 8 व 9 जुलै 2025 रोजी कोणतीही शाळा बंद राहणार नाही, याची आपल्या स्तरावरून दक्षता घेण्यात यावी. माननीय डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक निघालेलं आहे.